तुम्हाला माहीत आहे का, वयाच्या पंचेचाळीस ते पंचावन्न नंतर महिलांच्या आयुष्यात एक मोठा आणि महत्त्वाचा बदल होत असतो. या नैसर्गिक बदलाला मराठीत रजोनिवृत्ती म्हणजेच इंग्रजीमध्ये menopause असं म्हणतात. पण याच काळात महिलांना अचानक गरम वाफा म्हणजेच HotFlashes येणं, चिडचिड होणं किंवा झोप न लागणं अशा अनेक त्रासांना सामोरं जावं लागतं. आज अठरा ऑक्टोबर जागतिक रजोनिवृत्ती दिनी आपण याच विषयावर बोलणार आहोत. आपण समजून घेऊया की हा आजार नाही तर जीवनातील एक सामान्य टप्पा आहे. पाहूयात रजोनिवृत्ती म्हणजे काय. रजोनिवृत्ती म्हणजे जेव्हा महिलांची मासिक पाळी सलग बारा महिने पूर्णपणे बंद होते. हा बदल शरीरातील estrogen नावाच्या महत्त्वाच्या संप्रेरकाची पातळी कमी झाल्यामुळे होतो. रजोनिवृत्ती ही एका रात्रीत होणारी गोष्ट नाही, त्याआधी अनेक महिने किंवा वर्षभर लक्षणं दिसतात, ज्याला perimenopause असं देखील म्हणतात. आता पाहूयात पाच मुख्य लक्षणे जी तुम्हाला माहीत असायला हवी. महाराष्ट्रातील अनेक महिला या लक्षणांवर बोलत देखील नाहीत. जर तुम्हाला ही लक्षणं जाणवत असतील तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. एक म्हणजे गरम वाफा आणि रात्री घाम येणं. दुसरं म्हणजे अचानक मूड बदलणं आणि चिंता वाटणं. तिसरं म्हणजे झोप न लागणं किंवा झोपेत वारंवार व्यत्यय येणं. त्यानंतर चौथं म्हणजे सांधेदुखी आणि थकवा. आणि पाचवं म्हणजे योनी मार्गात कोरडेपणा जाणवणं. आता पाहूयात जीवनशैलीचा जादुई उपाय. रजोनिवृत्तीच्या लक्षणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी औषधांसोबतच जीवनशैलीत देखील बदल अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिलं म्हणजे आहार. आहारात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी असलेले पदार्थ वाढवा. दुसरं म्हणजे व्यायाम. रोज किमान तीस मिनिटं चालणं किंवा योग करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि तिसरं म्हणजे संवाद. मनातले विचार कुटुंबाशी आणि डॉक्टरांशी मोकळेपणाने शेअर करा. रजोनिवृत्ती म्हणजे पूर्णविराम नाही तर नवीन सुरुवात आहे. हा टप्पा आत्मविश्वासानं आणि योग्य काळजी घेऊन पुढे जाण्याचा आहे. तुमच्या घरातील महिलांना या बदलासाठी पाठिंबा द्या. याबद्दल बोलून सामाजिक गैरसमज दूर करा. हा महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा आणि रजोनिवृत्तीबद्दलची माहिती घराघरात पोचवा. सुरक्षित रहा, निरोगी रहा. HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.